सामूहिकपणे शेती करणं काळाची गरज आणि पूरक व्यवसायातूनच शाश्वत शेती साध्य होईल, डॉक्टर जीवन आरेकर. रोहा पंचायत समितीमध्ये कृषी दिनाच्या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद. हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त रोहा पंचायत समितीत कृषी दिनाच्या निमित्ताने कृषी दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला तालुक्यातील विविध गावातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि शेतीमध्ये विशेष कामगिरी केलेल्या मान्यवरांना सन्मानित करण्यात आला. कार्यक्रमाला वनस्पती रोगशास्त्र डॉक्टर जीवन आरेकर, तालुका कृषी अधिकारी महादेव करे, VRTचे सुशील रुळेकर, सहाय्यक प्रशासन अधिकारी दिनेश वारगे, पशुविकास अधिकारी प्रवीण धुमाळ, महिला बालविकास अधिकारी शरयू शिंदे, स्वाध्याय फार्मचे जितेंद्र जोशी व शेतकरी संस्थाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविकात पंचायत समितीचे कृषी रणजित लवाटे यांनी हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या कृषी योगदान व राज्याच्या प्रगतशील कार्याचा यथोचित आढावा घेतला. पंचायत समिती कृषी योजनांची माहिती उपस्थित शेतकऱ्यांना दिली. कार्यक्रमाला तालुक्याच्या विविध गावातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शेतकरी, कृषी सहाय्यक, बचत गट सदस्य तसेच स्थानिक अधिकारी यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर यांची उपस्थिती लक्षणीय होती. या ठिकाणी गारभट गावच्या संगीता पवार, बाहेगावचे खेळू थिटे, बोरघरचे मेघेश भगत, नडवलीचे चंद्रकांत जाधव, निवीचे पत्रकार राजेंद्र जाधव यांना शेतीमध्ये विशेष कामगिरी केल्याबद्दल कृतिशील शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या वतीने प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर जीवन आरेकर यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं, आजच्या बदलत्या काळात केवळ पारंपरिक शेतीवर अवलंबून न राहता शेतकऱ्यांनी सामूहिक शेती आणि पूरक दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, प्रक्रिया उद्योग इत्यादी व्यवसायांकडे वळणं अत्यंत आवश्यक आहे. कृषी विभाग, विविध शेतीसंबंधी संस्था यांच्या सहकार्याच्या माध्यमातून शेती अधिक फायदेशीर होऊ शकते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, जलसंधारण आणि सेंद्रिय शेती यावरही भर देणं गरजेचं आहे, असं अभ्यासपूर्ण मार्गदर्शन आरेकर यांनी केलं. तर उपस्थितांमध्ये राजेंद्र जाधव, विनायक धामणे, अनंत मगर, शरयू शिंदे यांसह अधिकारी वर्गाने शेतीविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. काही शेतकऱ्यांनी सामूहिक शेतीद्वारे मिळालेल्या यशकथा मांडला. कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन रत्नदीप चावरेकर यांनी केलं. तर कृषी दिन कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शेतकरी, कृषी संस्थांचे पदाधिकारी, पत्रकार उपस्थित होते. BBL Marathi न्यूजसाठी शशिकांत मोरे, रोहा.
माझ्या टोमॅटोला भाव मिळाला नाही, माझ्या ह्याला मी जे पिकवलं त्याला भाव मिळाला, मग त्याचं आपण काय करू शकतो? तर मूल्यवर्धन करू शकतो. मूल्यवर्धन करणे हे फार महत्वाचं आहे, कारण आज आपण एक बटाटा घ्यायला गेलो तर 5 रुपये किंवा 1 किलो तुरीची लागवड केली आहे बघा बांधावर, वर्षानुवर्षे त्या तुरी तिथं लावलेल्या आहेत आणि तुरीपासून शेतकऱ्यांना एक उत्पन्न मिळते. कारण कुठल्याही एका शेतीवर अवलंबून आपल्याला राहून चालणार नाही, आपल्याला एकात्मिक शेतीमध्ये उतरायला लागेल. भगत साहेबांनी जसं एक मॉडेल बनवलं आहे त्यांच्या शेतीवर, त्या प्रकारचं मॉडेल आपल्याला बनवायला लागेल. कारण हवामानावर आधारित शेती आपल्याला करायची आहे आणि हवामानामध्ये जरासा बदल झाला तर आपलं उभं पीक खराब होण्याची शक्यता बळावते. त्यामुळे आपल्याला एकात्मिक शेती पाहिजे, त्याच्यामध्ये कुक्कुटपालन पाहिजे, बकरी पालन पाहिजे किंवा आपल्याला अजून विविध पद्धतीने जे व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय आहेत ते करता येण्यासारखे आहे. आपल्या तालुक्यामध्ये काढणी पश्चात तंत्रज्ञान महाविद्यालय आहे, त्याचा फायदा घ्या.
आले पाहिजे, कारण आता आपण 50कडे किंवा 50च्या वरचे शेतकरी दिसते तर त्यांनी दुसऱ्या पिढीला गोडी लावली पाहिजे शेतीची. आणि खरंच चांगले शेतकरी सुद्धा तालुक्यामध्ये होते. मी कितीतरी नाव घेईन की चांगले चांगले शेतकरी सुद्धा इथे आहेत. आणि मित्रांनो, मी जास्त वेळ घेतला.
वसंतराव नाईक यांच्या पुण्यनिमित्त जो हा कृषी दिन साजरा होत आहे, खरोखरच ह्या लोकांना धन्यवाद. ते हरित क्रांतीचे प्रणेते होते आणि त्याने जी कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात जी क्रांती केलेली आहे, खरोखरच त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. शेती आता दिवसेंदिवस ही कमी होत चाललेली आहे. शेतकरी कंटाळला आहे शेतीला, कारण शेती परवडत नाही. आज सरकार सुद्धा, मी आज सरकारी काम करत असलो, सरकारच्या विरोधात सुद्धा मी आज इथे बोलणार आहे. सरकार सुद्धा आज शेतकऱ्यांना हमी भाव देत नाही. हमी भाव द्या, कारण आज मजुरीचे रेट वाढलेले आहेत. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याचा कल जमिनी विकण्याकडे चाललेला आहे. मी तुम्हाला माझं उदाहरण देतोय. मी 9 गावांचं नेतृत्व करतोय. मी अध्यक्ष आहे शहापूर विभागातला. माझे नाव डॉक्टर प्रवीण धुमाळ, पेपरला तुम्ही वाचला असाल. मी शासनाच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली. 210 शेतकरी, मी पैसे दिले नाही, शेतकऱ्यांनी दिलेत, माझ्यावर विश्वास ठेवले. आज तिथे आमच्याकडे इंडोनेशियाची कंपनी पेपर मिल येते, एक UPL United phosphorus company येते, परंतु MIDC आम्हाला एक विश्वासात घेत नाही. कुठेतरी आम्हाला शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे. शासनानेच कायदा काढला 2013चा, कायद्यानुसार भाव मिळाला पाहिजे, पण तो आज शासन देत नाही. आम्हाला 96 लाखावर कुठेतरी बोलणी करून थांबवायला बघतोय. म्हणून आम्हाला आज शेतकऱ्यांना त्यांच्या विरुद्ध, शासनाच्या विरोधात केस टाकावी लागली. आज आम्ही लढतोय आणि आम्ही न्याय घेणारच. तसंच शेतकऱ्यांना आता इथे सुद्धा बल्क पार्क येतोय, कोकण साईडला, त्यांनी सुद्धा उठाव करा. कारण मातीमोल भावाने आपल्या जमिनी जर घेतल्या तर आपण काय, आज जमिनी विकल्या आपण तर पुढे आपण काय, 96 लाख म्हणजे काय? आज उरणचे जर रेट ऐकले गुंठ्याचे 50-50 लाख रेट चालले आणि आपण मातीमोल भावाने हे शासन आपल्याकडून हिरावून घेत आहे. माझे आणि जिल्हाधिकारी असतील, प्रांत असतील, उद्योगमंत्री उदय सामंत होते, त्यांच्यावर माझी अशी फायरिंग झाली. मला बोले तुम्ही जास्त बोलू नका, मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेलो आहोत. भावाच्या संदर्भात त्यांनी द्यावा 72 लाख केला, बोले 72 लाख आमची किंमत करू नका आणि इथे उभेही राहू नका. सगळे आमदार होते. बोलण्याचा एकच उद्देश, आमचा शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी जगला नाही तर अवस्था काय होईल इथे? आज शेतीच्या उत्पादनावरच आज माणूस जगतो आहे. म्हणून शेतकऱ्यांना माझी एवढीच विनंती आहे, एखादा प्रोजेक्ट लागला असेल पण भाव घेतल्याशिवाय सोडू नका आणि कोर्टात गेल्याशिवाय थांबू नका. किती आम्ही 9-9 हजार रुपये एका शेतकऱ्यामागे घेतलेत, पण आज लाखांनी त्यांचे पैसे वाढणार आहेत. बघा, 42 लाखावरून 72 लाखावर भाव गेला, 72 वरून आता 96,87,000 गेला. आणखी आमच्या अपेक्षा 1 कोटी 64 लाख एकरीची आहे कायद्यानुसार. शेतकऱ्यांना घाई सुटले, मी थांबवलंय, थांबा जरा, घाई करू नका. कोणाची आर्थिक परिस्थिती असेल सांगा, बँकेकडून लोन घ्या, ते परवडेल बँकेतून लोन.
जो मार्गदर्शन करता करता आज तालुक्या लेवलवर जिल्हास्तरीय आम्हाला जे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन याची जी ट्रेनिंग द्यायचं जे आम्हाला एक जबाबदारी मिळाली, मी खूप कृषी विभागाचा धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे आज आपल्या संस्थेला एक वेगळं रूप मिळालं. प्रसाद माझी टीम, पूर्ण टीमने चांगलं प्रशिक्षण दिलं. त्याचबरोबर पंचायत समितीच्या माध्यमातून आपण बायोगॅस म्हणजे एन्व्हायरमेंटला प्रोटेक्शन अशा गोष्टी आपण खूप महत्त्वाच्या आहेत, त्याच्यासाठी खूप चांगलं आम्हाला मार्गदर्शन. तसेच आम्ही एक ग्रामीण भागामध्ये काम करण्याची एक संधी मिळाली. पण हे सगळं सांगताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुमच्या ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची साथ मिळते त्यावेळेला हे घडतं. आज यात एक चांगली गोष्ट असं येते की काम करता करता आता आपण कोरोनानंतर बघतोय की तरुण वर्ग हा शेतीमध्ये जास्त अट्रॅक्टिव्ह झालेला आहे आणि त्यांना कळलेलं आहे शेतीचा जमा खर्च, आणि त्यामुळे लांडर वाशी या भागातलं जसं मेघेश तुम्ही बोललात तर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने कलिंगडमध्ये उत्पादन वाढवलेलं आहे आणि क्षेत्रफळ वाढवत चाललेलं आहे. असं आम्ही लोकांना सांगतोय की केस स्टडी सांगतोय की कशा पद्धतीने तुम्ही पुढे पुढे गेल्याने आणि शेतीमध्ये उतरल्याने, कारण कसं आहे की कोरोनामध्ये बघितलात की सगळे व्यवसाय बंद होते, फक्त शेती आणि अन्न हा व्यवसाय चालू होता, कारण त्याची आपल्याला गरज आहे. आणि आज आपण या इथे सर्व मिळून आपण इथे आज हा जो साजरा करतोय सण, त्याच्यासाठी एकच सांगतो की तुम्ही सर्वांनी FPO असेल, फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, हे खूप खूप चांगली गोष्ट आहे की आपण संघटित होणे ही खूप काळाची गरज आहे. आणि या संघटित येऊन गटामध्ये एकत्र येऊन आपण चांगलं काम करूया. आणि आपली संस्था केवळ केवळ आता जसं दीपक फाउंडेशन इथे आहे, तर आमचं नेहमी असतं की विविध संस्थांना पण एकत्र येऊन एक चांगलं आपण गटाने कार्य करूया आणि आपल्या शासनाची आपल्याला चांगली साथ आहे. कालच आमची पशु विभागाबरोबर धुमाळ सर इथे आले होते आणि आम्ही पावसाळ्यापूर्वी काय दखल घेतली पाहिजे पण या विषयासाठी पण चांगलं एक विचार केला आहे. आणि ग्रामस्थांच्या शासनाच्या संयुक्त विद्यमाने कशा पद्धतीने एका येणाऱ्या योजना आपण राबवता येतील यासाठी आपण काम करतो आहे. आज आपल्या विवेकानंद संस्थेला तुम्ही इथे बोलवलात त्याबद्दल मी पंचायत समिती, कृषी विभाग आणि KVK सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.